छत्रपती संभाजी महाराजांच्या सुटकेसाठी झालेला एकमेव प्रयत्न याच ठिकाणी झाला होता. तर नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला महाराष्ट्रामधील सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा या गावातील भुईकोट किल्ला दाखवणार आहे, जिथे गणोजी शिर्के आणि मुकर्रब खान महाराजांना औरंगजेबाकडे नेत असताना त्यांचा एक मुक्काम 32 शिराळाच्या भुईकोट किल्ल्यावर होता. तेथील भुईकोटाचे किल्लेदार तुळाजी देशमुख, सरदार आप्पासाहेब दीक्षित आणि ज्योत्याजी केसरकर यांना समजल्यावर त्यांनी 400 मावळ्यांना सोबत घेतलं आणि खानाच्या फौजेवर हल्ला केला. लोकांकडून हेही ऐकायला मिळते की तेथील 32 शिराळा गावातील लोकांनीही महाराजांच्या सुटकेसाठी मदत केली, पण खानाच्या फौजेपुढे हा हल्ला तोकडा पडला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या सुटकेसाठीचा हा एकमेव प्रयत्न अयशस्वी ठरला. भुईकोट किल्ल्याचे हे भुयारी मार्ग किल्ल्याच्या कोणत्या ठिकाणी बाहेर पडतात व येथील जाण्याचा मार्ग कुठे आहे आणि किल्ल्याची ही अवस्था अशी का आहे, हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही लाईक, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अर्धीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही.